तुम्ही बऱ्याचदा नेहमीचा kadhi bhat नक्कीच खाल्ला असेल, पण उपवासाचा kadhi bhat खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर आजची ही खास रेसिपी आहे तुमच्याचसाठी. तर आज बनवणार आहे उपवासाचा kadhi bhat. चला तर मग जास्त वेळ न घालवता बघूयात उपवासाचा kadhi bhat. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन मिरच्या, जिरं आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक कुटून आपल्याला त्याची पेस्ट जी तयार झालेली आहे एक चमचा, ती पेस्ट या तेलामध्ये टाकायची आहे आणि छान लालसर रंगावरती परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपण तयार जे ताक आहे ते याच्यामध्ये टाकणार आहोत. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही टाकलत आणि तरीही चालेल, दह्याचं ताक बनवून टाकलत तरीही चालेल. आता या ताकाला आपल्याला हलवायचं आहे. तर त्याआधी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा साखर मी इथे टाकलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, पण साखर टाकली की आपल्या कढीला एक छान चव येते, त्यामुळे मी नेहमीच कढीमध्ये थोडीशी का होईना साखर टाकत असते. तर आता या कढीला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, ज्यामुळे कढी फाटणार नाही. आणि जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते लावलं तरीही चालेल, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी लावलेलं नाही आहे. आता या कढीला दोन मिनटं आपल्याला एक हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे आणि कढी आपल्याला बंद करायची आहे. कढी इथं आता तयार झालेली आहे. तर त्यानंतर आता बघणार आहोत वरईचा भात. तर इथे मी एक चमचा तेलामध्ये दोन वाटी वरी टाकलेले आहे. तर बारकी वाटी आहे ही, तर तुमची नेहमीची जर वाटी असेल तर ती अर्धा वाटी वरी मी इथं घेतलेली आहे. आणि ही वरी या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे, ज्यामुळे आपला भात जो आहे तो एकदम सुट्टा आणि मोकळा होणार आहे, तो अजिबात गिजगा होणार नाही. त्यासाठी वरी या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. आता वरी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजाने पाणी टाकलेलं आहे, तरीसुद्धा याचं माप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेवढी वरी घेतलेली आहे त्याच्यात डबल पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कढी भात खाताना आपल्याला भात जो आहे तो खा छान असा चविष्ट लागतो. तर याच्यामध्ये मी थोडंसं आता मीठ टाकून याला उकळी येऊन देणार आहे पाण्याला. आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर हा भात जो आहे तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. भाताला खळखळून उकळी आल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं आपल्याला असंच हे झाकण ठेवायचं आहे. आणि आता दोन मिनटानंतर मी पुन्हा उघडलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल भातातलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. तर मी पुन्हा एकदा चमच्याने हा भात पूर्ण व्यवस्थित हलवून घेणार आहे.
आणि व्यवस्थित हलवून झाल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. भात आता आपला शिजत आलेला आहे, तर याच्यावर झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिटांनंतरच आपल्याला हा भात सर्व करायचा आहे. तर आता हे दोन्हीही पदार्थ आपले तयार झालेले आहेत. हे दोन्हीही गरमागरम पदार्थ मी आता सर्व करत आहे. तर कसा वाटला हा तुम्हाला झटपट तयार होणारा उपवासाचा कढी भात, तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर Sarika's deshi videshi padarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन पदार्थांच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि आता इथं भातही मी सर्व केलेला आहे, तर तुम्ही बघू शकाल एकदम मोकळा असा भात इथं आपला तयार झालेला आहे. तर इतकी ही सोपी रेसिपी आहे, तर जरूर बनवून बघा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.